त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. तयाण मन माझे श्री गुरुपदा, जेणे दाखविले आनंद कंदा, तो उपकारण फिटे मज कदा, देवा परमानंदा तू सफेडी, देवा परमानंदा तू सफेडी. श्री चक्रपाणी प्रभू महाराज की जय. परब्रह्म परमेश्वराच्या कृपेने आज संपन्न होत असलेला श्री क्षेत्र इंगळी विषहरण या स्थानाच्या ठिकाणी हा श्री चक्रपाणी प्रभू अवतार दिन सोहळा तथा पंचअवतार उपार सोहळा व त्या अंतर्गत घेतलेली ही धर्मसभा. या धर्मसभेचे अध्यक्ष आदरणीय परमपूज्य परममहंत लखापती बाबाजी श्री क्षेत्र डाकरम सुकडी, तसेच ज्ञानपीठावर विराजमान असलेले आदरणीय पूजनीय महंत श्री कृष्णराज बुवाजी येडमकर श्री क्षेत्र मौदा, आदरणीय पूजनीय महंत श्री देगावकर बुवाजी महानुभाव नागपूर, आदरणीय पूजनीय महंत श्री भाविकराज बुवाजी कपाटे श्री क्षेत्र मौदा, आदरणीय पूजनीय ईशाधिष्ठित आजुमुनी दादाजी पंजाबी श्री क्षेत्र डाकरम सुकडी, आदरणीय पूजनीय तपस्विनी लताताई येडमकर श्री क्षेत्र मौदा व तसेच उपस्थित असलेली सर्व संत मंडळी तपस्विनी व सर्वांना सुपरिचित असलेले सर्वज्ञ संगीतमय भजन मंडळ जाकीगाव व उपस्थित असलेले सर्व सद्भक्त मंडळी दंडोत प्रणाम. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण सर्वे मिळून अति हर्ष उल्हासाने आपण हा अवतार दिन साजरा करतो आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण हा अवतार दिन साजरा करतो आहे. यशः सुख करी विद्या गुरुणां गुरु, विद्या बंधु जनो विदेश गमने, विद्या परम दैवतम, विद्या राजसु पूज्यते नहि धनम, विद्या विहीनः पशुः. ते सुभाषितकार म्हणतात की विद्या हे मनुष्याचं उत्तम रूप आहे, खरंच सौंदर्य आहे. बाह्य सौंदर्य तरी कालांतराने नष्ट होतं, परंतु विद्यारूपी जे सौंदर्य आहे हे नष्ट होत नाही. वेळोवेळी आपल्याला हे मार्गदर्शक ठरतं.
जसं बाह्य धनाला म्हणजे चोरून नेण्याची भीती असते, परंतु विद्यारूपी धनाला चोरून नेण्याची भीती नसते. जसं आता आपण या कार्यक्रमामध्ये आलो, परंतु अर्धमन आपला घरी आहे, कपाटामध्ये 10,000 आहे, दागिने आहेत, मी व्यवस्थित लॉक केलं की नाही, दार व्यवस्थित लॉक केलं की नाही, अर्धमन आपलं तिथे आहे. म्हणजे बाह्य धन चोरून नेण्याची सतत मनामध्ये भीती असते, परंतु विद्यारूपी धन हे कोणी चोरून नेण्याची अजिबात भीती नसते. बाह्य धनासाठी तरी हिस्से होतात, नाही तेवढे भांडणं होतात बहीण भावाचे, नाही तेवढे म्हणजे कारण होतात, परंतु विद्यारूपी धनासाठी भांडणं होत नाही, हिस्सा पडावं याचा अजिबात चान्स नाही. असं हे विद्यारूपी धन आहे. आणि विद्या विभूषित असलेला मनुष्य हा सर्वीकडे पूजनीय असतो. एखादा राजा असतो तो त्याच्या राज्यापुरता सीमित असतो, परंतु विद्वान हा ज्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवील तिथे पूजनीय असतो. असा हा विद्या विभूषित असलेला मनुष्य असतो. परंतु विद्या नसलेला म्हणजे ज्ञान नसलेला मनुष्य कसा असतो? तर ते सुभाषितकार म्हणतात की विद्या विहीन पशुः, म्हणजे विद्या नसलेला मनुष्य हा पशुप्रमाणे असतो. मनुष्याने जर मनुष्याला पशु म्हटलं तर एक एक दंदन होतील, भांडणं होतील, होतील की नाही? परंतु आश्चर्य म्हणजे हे की आमचे स्वामी जीवाला पशु म्हणताय, जीवाला पशुची उपमा देत आहे. ते कसं की स्वामी म्हणतात की एक ग्राम पशु असतो, एक अरण्य पशु असतो. रानामध्येही पशु आहे आणि गावामध्येही पशु आहे. मग जीवाला पशुची उपमा का दिली? कारण कसं बसावं, कसं उठावं, कसं चालावं याचं ज्ञान नाही, परमार्थाचं ज्ञान नाही, देवाधर्माचं ज्ञान नाही, पुण्य पापाचं ज्ञान नाही आणि व्यवहारिक दृष्टीचं सुद्धा आपल्याला ज्ञान नाही. म्हणून त्याच्याशी एवढी आपली समानता केलेली आहे. मग ज्ञान कुणाकडेच नाही का? नाही, ज्ञान पण असतो, कुणाकडे तरी ज्ञान असतो, परंतु त्या ज्ञानाप्रमाणे जर कार्य नसेल तर तो सुद्धा पशुप्रमाणे आहे. आपल्याला माहिती आहे की दास्य केल्याने काय होते, कर्मनाश होते. पुढे एखादा जर साधू आले तर पुढे जाऊन आपण त्यांना दंडवत करावं, हे आपल्या महानुभाव पंथाची संस्कृती आहे. हे सर्व गोष्टीचे सर्व बेसिक आपल्याला माहिती आहे, तरी सुद्धा ज्ञान असून सुद्धा त्याचं कार्य नाही. मग त्या ज्ञानाला काय अर्थ आहे? आहे का? नाही. तर एखादा व्यापार करतो, एखादा क्रिया करतो आहे, परंतु ते क्रिया कशी करावी याचे सुद्धा त्याला ज्ञान नाही. व्यापार तर करतो आहे, परंतु खाली किडा मुंगीची हिंसा करतो आहे, आगड्या पाण्याची हिंसा करतो आहे, मग त्या क्रियेचा काय उपयोग? म्हणून न सुद्धा एकेरी ज्ञान सुद्धा नको आणि एकेरी क्रिया सुद्धा नको. आमचे स्वामी म्हणतात की जाणतो कोण? ज्ञान जाणीतो जाणता नव्हे. मग जाणता कोण आहे? की ज्ञान जाणून जो क्रिया करतो तो जाणता.
कारण नसुद्धा ज्ञानाने होत नाही, प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरायला हवं. जर आपल्याकडे ज्ञान असेल तर त्याच्याप्रमाणे आपले कार्य असायला हवे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य माझं एवढंच की आपलं पशुत्व फिटेल एवढं आपलं ज्ञानयुक्त आचार असायला हवं. आणि ज्ञान जाणून आचार करण्याची जी पिपासा आहे, जी तहान आहे, ती आपल्या सर्वांमध्ये जागृत व्हावे म्हणून हा सर्व उपक्रम पूजनीय संदीपराज दादा शेवलीकर यांनी हा राबवलेला आहे.